विजयसो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करांचा विजयसो ए रमेश आपल्याला मदत करली ना Jesus! Mutta Congress <speaking in foreign> party, murdabad bath, mutta Congress <language> party, राहुल गांधी हाय हाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे भारतामधील नागरिकांना जे आर्थिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक होते त्याचबरोबर सामाजिक न्याय ज्या घटकांना मिळण्याची गरज होती अशा सर्व घटकांना न्याय देण्यासाठी दलित समाजाला न्याय देण्यासाठी आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी भारतीय राज्यघटनेमध्ये या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आरक्षणाची तरतूद करून ठेवलेली आहे आणि हे आरक्षण आम्ही काढून घेऊ अशा प्रकारचं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही राहुल गांधींचा निषेध करत आहोत रा राज्यघटनेने दिलेला जो अधिकार आहे तो काढून घेण्याची जी मानसिकता राहुल गांधीसारख्या मोठ्या नेत्यांची आहे त्याचबरोबर अनेक पिढी जात या काँग्रेस नेत्यांची ही मानसिकता दिसून आलेली आहे यापूर्वीचे अनेक पंतप्रधानसुद्धा आम्ही वेळ आली की आरक्षण काढून घेऊ अशा प्रकारचे वक्तव्य केलेलं आहे आणि आत्ताच राहुल गांधींनी केलेल्या त्या वक्तव्यातून काँग्रेसची मानसिकता पूर्ण लोकांसमोर आलेली आहे अशा या मानसिकतेचा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करतो आणि राज्यघटनेने दिलेलं हे आरक्षण कोणीही काढून घेऊ शकत नाही अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आरक्षणाचं समर्थन करतो त्याचबरोबर राहुल गांधीसारखे नेते जे आरक्षण काढून घेणार अशा प्रकारची भूमिका घेत आहेत त्या राहुल गांधींचा तसेच त्यांच्या काँग्रेस पक्षाचा आम्ही जाहीर निषेध करतो राहुल गांधी हाय हाय आपण पाहिलं असेल लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षण जाईल संविधान बदलेल असं सांगून खोटं सांगून दे लोकांकडून मतं दिला आणि आता राहुल गांधींचा खरा चेहरा हा त्यांच्या समोर आलेला आहे आता ते आरक्षण रद्द करण्याच्या गोष्टी करायला लागलेल्या आहेत संविधानावर त्यांचा विश्वास नाही आहे आणि खोट बोलले बोलले या बोलण्यावर त्यांनी मतं मिळवली परंतु आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे हे लोक राहुल गांधी आम्ही या देशातील लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जे विदेशात जाऊन वक्तृत्व केलेलं आहे त्याचा मी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चा रायगड जिल्हा उपाध्यक्ष जाहीर निषेध करतो या देशामध्ये दे, काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे प्रमोदजी महाजन नेहमी म्हणत की या लोकसभेच्या सभागृहात बसत असल्याचं माझी मान शर्मेंनी खाली जाते की ज्यांनी आम्हाला देशाला लोकशाही दिली त्यालाच काँग्रेसने पराभूत केलं आणि या देशाचा विकास घडून आणला नाही आरक्षण आमच्या हक्काचे आहे नाही कोणाचे बापाचे आम्ही राहुल गांधींचा सर्व अनुसूचित मोर्चा भारतीय जनता पार्टी निषेध करीत आहोत असे वक्तव्य तुम्ही या ठिकाणी करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला काळीमा फासेल अशा देशाला काँग्रेसला देशातून उच्चाटन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही भारतीय जनता पार्टीचा विजय असो सुपुत्र राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन जी मुक्त बन उधळली की आम्ही आरक्षण रद्द करू खरं म्हणजे ही काँग्रेसची दुटप्पी भूमिका त्यांच्या पंजोबांपासून आजीपासून चाललेली आलेली तर बापापर्यंत चालत आलेली ही काँग्रेसची आरक्षण विरुद्ध भूमिका आज त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन मांडली खरं बघितलं तर तुम्ही आमच्या अनुसूचित जमाती असेल जाती असतील अन्य समाजा घटकांना जो बाबासाहेबांनी संविधानामध्ये राहून आरक्षण दिलं मात्र भारतामध्ये संविधान बदलणार अशी प्रकारची भूमिका घेणारे आरक्षणविरोधी आम्ही असणारे असे दाखवणारे हे काँग्रेस आणि त्यांच्या सहकारी असणारे मित्रपक्ष आज ह्या गोष्टीवर गप्प का मग देशामध्ये बसले याचा आम्हाला विचार करण्याची वेळ आलेली आहे आज हे समाजाला जे आरक्षण दिलं हे बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आज तुम्ही रद्द करण्याची भाषा करते म्हणजे तुम्हाला संविधान बदलण्याची भाषा ही काँग्रेसची आहे काँग्रेसच्या सहकार्यांची आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने या काँग्रेस आणि काँग्रेसच्या सहकारी मित्र पक्षांचा सुद्धा जाहीर निषेध व्यक्त करतो अमेरिकेत दौरा होता तेव्हा त्यांनी आरक्षण संपुष्टात आणू असं असं वक्तव्य केलं आणि देशभर या ठिकाणी वाद सुरू झाला आहे भारतीय जनता पक्षाने नेहमीच समाजातल्या वंचित गरीब शेवटच्या बाहेरून असलेला जो काही सामान्य माणूस आहे याच्यासारखं आरक्षणाचं कायम समर्थन केलेलं आहे मला माहिती आहे भारतरत्न डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर संविधान निमत्के यांना काँग्रेसने दोन वेळा सादर केला पराभूत केलेला आहे वास्तविक पाहता बाबासाहेब आंबेडकर सन्मान काँग्रेसला करता आला असता पण पंडित नेहरूंच्या कुठल्या राजकारणामुळे दोनदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे साक्षरकीला पराभूत झालं आहे कारण काँग्रेसचा आरक्षण विरोध हा जुनं आहे त्यांच्या मनात जे होतं ते राहुल इथं तोंडावर आलं या ठिकाणी भारतीय जनता पक्षामधून आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतो जोपर्यंत या समाजातला शेवटच्या घटक घटकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष कायम आरक्षणाची बाजू असेल धन्यवाद